दी. मार्च सत्तावीस गुरुवारी संपूर्ण भारत देशात भावसार समाजतर्फे आई हिंगलाज माता प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीरामपूर जि. अहिल्यानगर येथेही भावसार क्षत्रिय समाज यांच्यातर्फे सुद्धा हिंगलाज मातेचा प्रकटन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता आईचा अभिषेक करण्यात आला व दुपारी बारा वाजता हिंगलाज मातेची महाआरती डॉक्टर सुनील नारायण भावसार यांच्या हस्ते सपत्नी करण्यात आली व त्यानंतर बारा ते तीन महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाप्रसादाचा लाभ श्रीरामपूर येथील सर्व भावसार समाजबंधू, भगिनी व हिंगलाज मातेस मानणाऱ्या सर्व भक्तांनी मोठ्या प्रमाणात घेतला. सादर कार्यक्रमास नाशिक येथून भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील नारायण भावसार, पदवीधर समितीचे राष्ट्रीय प्रमुख सौ मालती सुनील भावसार, उपाध्यक्ष सौ योगिता उमेश माळवी, युवा कार्यकर्ते चिरंजीव कनक उमेश माळवी हे उपस्थित होते. तसेच पुणे येथून सौ मीना कर्णे व श्री व सौ अनिल कुमार महेंद्रकर हे उपस्थित होते. श्रीरामपूर भावसार क्षत्रिय समाजातर्फे श्री सुभाष चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर सुनील नारायण भावसार यांचा सत्कार करण्यात आला. तर सौ मालती सुनील भावसार यांचा सत्कार श्रीरामपूर भावसार महिला मंडळाच्या अध्यक्षा सीमाताई बोंबले यांनी केला. सौ योगिता उमेश माळवी यांचा सत्कार महिला मंडळाच्या उपाध्यक्ष सौ दीपाली भावसार यांनी केला. सदर कार्यक्रम उत्साहात व यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्रीरामपूर समाजाचे अध्यक्ष श्री रामकृष्ण कुसुमकर, उपाध्यक्ष श्री अजय तिमाने, खजिनदार श्री प्रकाश मुळे व भावसार क्षत्रिय समाजातील सर्व कार्यकारिणी पदाधिकारी, सभासद, महिला मंडळ, समाज बांधव यांनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन श्री राजेश भावसार यांनी केले.
आणि समाजाचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याच्यानंतर युवा अध्यक्ष झालो सारखू समाजाचा. त्याच्यानंतर माझ्याकडे आपल्या महासभेचं ग्रॅज्युएट परिषदेचं उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपद आलं. त्याच्या पुढच्या पाच पंचवार्षिकमध्ये मला महाराष्ट्राचं सहसचिव डॉक्टर रत्नाकरजी पुंजारी यांच्या कार्यकाळामध्ये मी सहसचिव होतो महाराष्ट्राचा. त्याच्यानंतरच्या राजेश कळमकर राज्याध्यक्ष असताना मी महाराष्ट्राचा संघटन अध्यक्ष होतो आणि त्यानिमित्ताने माझं महाराष्ट्रभर फिरणं आहे, महाराष्ट्र बाहेर पण आहे. आणि एक सर्व बघितलं व्यवस्थित आपली परिस्थिती आणि भावसार विकास बहुउद्देशीय संस्था म्हणून एक आपण तीन चार वर्षापूर्वी आपण स्थापन केली आहे, रजिस्टर केलेली आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून विविध समित्या आपण बनवलेल्या आहेत. जशी आरोग्य समिती आहे, महिला समिती आहे, शिक्षण समिती आहे, आपत्ती निवारण समिती आहे, वधूवर पंच समिती. वधूवर पंच याच्यासाठी की पूर्वी आपल्याकडे वधूवर पंच समिती असायची, पंच कमिटी असायची आणि पंच कमिटीच्या माध्यमातून सर्व समाजाचा त्या गावचा व्यवहार करायचा, मतभेद ठरवायचे सुद्धा ते पंच करायचे. आजच्या घडीला वधूवर सूचक मंडळ असतात. माझा सूचक मंडळाला विरोध नाही, परंतु ती संकल्पना मला आवडत नाही. फक्त सूचक का?
तुम्ही सुचवता, त्याच्यानंतर लग्न जुळतात आणि ते जुळणं कठीणच असतं आणि लग्न जुळण्यापेक्षा सध्याच्या परिस्थितीत लग्न टिकणं फार कठीण झालं.